नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पिकविमा संदर्भातील असणार आहे. तर याआधी सुद्धा आपण पिकविमा संदर्भातील दहा ते बारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिले आहेत आणि त्याच्यावरती बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक कमेंट वारंवार विचारली जात आहे. तर बरेच जण विचारतायत की आम्ही जेव्हा आमच्या पिकविम्याचं स्टेटस चेक केलं तेव्हा तिथे मित्रांनो claim paid through digiclaim अशा प्रकारचं स्टेटस दिसत आहे. तर हे स्टेटस दिसतंय तर याचा अर्थ नक्की काय होतो आणि हे स्टेटस जर का दिसत असेल तर आमच्या अकाउंटला पैसे कधी येतील? आणि बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, हे स्टेटस दिसल्यानंतर त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले नाहीत. तर हे स्टेटस दिसल्यानंतर म्हणजेच claim paid through digiclaim अशा प्रकारचं स्टेटस दिसल्यावर तुमच्या अकाउंटला जर पैसे जमा झाले नाहीत तर त्याचं नेमकं कारणे काय आहेत आणि ते आपलं स्टेटस जे काही असतं मित्रांनो पेमेंटचं ते कशा प्रकारे पी एफ एम एसच्या साईटवर जाऊन चेक करायचं त्या संबंधितली सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला आधीचे पिकविम्याबद्दलचे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला वरती आय बटनवरती लिंक दिसून जाईल मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही सर्व प्रकारचे व्हिडिओ तिथे बघू शकता. तर त्यामध्ये आपण बऱ्याच साऱ्या प्रश्नांचे उत्तरं दिले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण काय जाणून घेणार आहोत की claim paid through digiclaim असं जर का स्टेटस येत असेल तर तुम्हाला याचा अर्थ नेमका काय होतो, असं स्टेटस दिसल्यावर तुम्हाला तुमचे पैसे मिळतील का आणि मिळतील तर किती दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये जमा होतील आणि जर का खात्यामध्ये जमा झाले नसतील तर त्याचे नेमके कारण काय आहेत आणि कशा प्रकारे आपलं payment P F M S साईटवर जाऊन चेक करायचं या संबंधितले सगळे उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर का केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला आता सुरुवात करूयात आणि सर्व प्रकारची उत्तरे आता जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिला प्रश्न होता मित्रांनो, claim paid through digiclaim याचा अर्थ नक्की काय होतो? तर मित्रांनो जर तुम्हाला claim paid through digiclaim अशा प्रकारचं स्टेटस जर का दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचा क्लेम आता मंजूर झाला आहे आणि तो पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजेच पी एफ एम एसद्वारे तुमच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी तयार झाला आहे किंवा त्या प्रोसेसमध्ये तो आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये आता बऱ्याच वेळा काय होतं की claim paid through digiclaim असं स्टेटस दिसतं, परंतु बऱ्याच जणांना असं स्टेटस दिसल्यावर सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये रक्कम ही जमा होत नाही. रक्कम का जमा होत नाही त्याचं कारण मी तुम्हाला सांगू शकतो. तर बऱ्याच जणांना मित्रांनो असं स्टेटस दिसतं आणि रक्कम जर का जमा झाली नसेल तर याच्यामध्ये तुम्ही समजून जा की तुमचं जे काही स्टेटस आहे मित्रांनो, तुमचा जो काही पैसा आहे तो पी एफ एम एस कडून ट्रान्सफरच्या प्रक्रियेत आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आता कमीत कमी याच्यामध्ये दोन ते सात दिवस लागतात किंवा जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवस तुम्हाला इथे लागू शकतात.
तर मित्रांनो अशा प्रकारचे जर का तुम्हाला पंधरा दिवसाच्या वर जर का दिवस झाले असतील आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जर का जमा झाले नसतील तर याच्यासाठी वेगवेगळी कारणं असू शकतात. तर याच्यामध्ये सगळ्यात आधी कारण म्हणजे सगळ्यात पहिलं कारण तुमचं आधार लिंक किंवा आधार सीडिंग. जर तुमचं बँकेच्या अकाउंटला म्हणजे तुमच्या खाते क्रमांकाला जर का तुमचं आधार नंबर लिंक नसेल तर तुमचा पैसा इथे होल्ड होऊ शकतो किंवा तुमचा मोबाईल नंबर किंवा तिथे लिंक नसेल किंवा तुमचं मॅपिंग इथे झालं नसेल मित्रांनो तरी सुद्धा तुमचं जे काही पैसे आहेत ते इथे होल्ड होऊ शकतात. तर मित्रांनो याच्यासाठी काय करायचं आहे, आता जर का तुमच्या खात्यामध्ये पंधरा दिवसाच्या आत हे पैसे जर का जमा झाले नसेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं मित्रांनो, स्टेप सांगून देतो. तर ही जी काही मी स्टेप तुम्हाला सांगते मित्रांनो, हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे कशा प्रकारे हे चेक करायचं आहे. तर स्टेटस काय असतं मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला पी एफ एम एसच्या पोर्टलवरती जायचं आहे. त्याची जी काही लिंक आहे मित्रांनो तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही त्या डायरेक्ट लिंकवर जाऊ शकता किंवा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ते लिंकवरती कसं जायचं, गुगलवरती काय टाईप करून कोणत्या वेबसाईटवर जायचं हे सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. तर पी एफ एम एसच्या पोर्टलवर जर तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला नो your payment असं ऑप्शन येतं. तर नो your पेमेंटमध्ये जाऊन तुम्हाला तिथे तुमचा बँक अकाउंट नंबर टाकण्याचे ऑप्शन आहे मित्रांनो. तर तिथे तुम्हाला बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर बँक अकाउंट नंबर टाकल्यानंतर एक त्याच्या खाली मित्रांनो एक स्टेप आहे पुन्हा, तर त्या बॅक्स बॉक्समध्ये तुम्हाला पुन्हा एकदा तुमचा अकाउंट नंबर टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली मित्रांनो एक कॅप्चा कोड असतो, तर कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं. तर सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येऊन जाईल, तर तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला तिथे सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचं तुम्हाला तिथे तुमचं पी एफ एम एसमध्ये तुमच्या खात्यामध्ये रक्कम जी काही येणार आहे त्याचं स्टेटस तुम्हाला दिसून जाईल. जर का तुम्हाला तिथे सक्सेस असं दिसत असेल तर समजून जा की तुमच्या खात्यामध्ये रक्कम आली आहे किंवा तिथे तुम्हाला पेंडिंग दिसू शकतं किंवा इन प्रोसेस असं दिसू शकतं. तर तुम्ही तिथे जाऊन तुमच्या पेमेंटचं काय स्टेटस आहे ते तुम्ही तिथे चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचे ते आता तुम्हाला वेबसाईटवरती जाऊन गुगलवरती जाऊन कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपला पी एफ एम एसचं स्टेटस चेक करायचं ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो आता वेबसाईटवरती आता सविस्तरपणे याच्याबद्दल माहिती घेऊयात. सगळ्यात आधी गुगलवरती या, तिथे टाईप करा P F M S know your payment. तर खाली आल्यावर पहिल्याच नंबरचा ऑप्शन आहे नो your payment, तर तिथे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला तुमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट इथे जाऊ शकता. तर इथे बँक सिलेक्ट करायची, जे काही तुमची बँक असेल तर तिथे बँकेचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली अकाउंट नंबर आणि एंटर कन्फर्म अकाउंट नंबर या याच्यावरती क्लिक करून तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली कॅप्चा टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथे सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी टाकून तिथे तुम्हाला सबमिट करून घ्यायचं आहे. तर सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुमच्या तिथे पी एफ एम एसची वेबसाईटवरती तुमच्या जे काही स्टेटस असेल मित्रांनो तुमच्या पेमेंटचं, तर ते स्टेटस तिथे दिसून जाईल. तर तिथे तुम्हाला सक्सेस असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा झाला याचा असा अर्थ होतो, आणि जर का तिथे पेंडिंग असेल किंवा काही इतर काही तिथे स स्टेटस येत असेल तर त्याचं ते वेगवेगळे कारणे असतात, तर तुम्ही त्याविषयी बँकेमध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या P F M एच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं जे काही पेमेंटचं स्टेटस आहे मित्रांनो, तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने अगदी दोन मिनिटात आपल्या मोबाईलद्वारे चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता मित्रांनो. याची जी काही लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही करून बघा मित्रांनो, अगदी सोपी पद्धत आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं की claim paid through digiclaim याचा अर्थ काय, तुमच्या खात्यामध्ये पैसे किती दिवसात जमा होतील आणि जमा जर का झाले नसतील तर त्यासाठी काय काय करायचं आहे, त्याची कारणं कोणती आहेत आणि पी एफ एम एच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्या पेमेंटचं स्टेटस नेमकं कसं चेक करायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगून दिलंय. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. आणि जर का तुम्हाला ही प्रोसेस करताना काही अडचणी येत असतील, काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला कमेंट करू आणि याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला इतर काही समस्या येत असतील पिकविमा संदर्भातील तरी तुम्ही मला कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटला मी शंभर टक्के उत्तर देण्याचा इथे प्रयत्न करणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर का केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.